तर आज मी बनवत आहे लाल तूर आणि मूग डाळ घालून केलेली लाल वरणाची आमटी करणार आहे. तर इथं मी पहिल्यांदा सर्व तयारी करून घेतली आहे. लसूण ठेचून ठेवला आहे, कढीपत्ता, टोमॅटो, डाळ घासून घेतली आहे. इथं मसाला डब्बा आहे. आता मी वरणाला फोडणी देऊन घेते. फक्त सासऱ्यांसाठी बनवायची आहे डाळ, कारण सासूबाईंसाठी अंडा करी बनवली आहे. अंडा करी आणि भाकरी सासूबाईंसाठी, सासऱ्यांसाठी लाल वरण भात बनवायचा आहे. आणि माझा आणि माझ्या मिस्टरांचा आहे आज उपवास, तर आमच्यासाठी बनवायची आहे खिचडी. तर पहिलं सासऱ्याचं वरण बनवून घेते आणि मग नंतर खिचडी बनवून घेते. खिचडी दुपारीच बनवणार आहे. तर वरणासाठी पहिलं मी 2 वाटे तेल टाकून घेते. तर माझे व्हिडिओ सर्वांना कसे वाटतात, सर्वांना माझे व्हिडिओ आवडत आहेत का नक्की सांगा आणि मला सपोर्ट करा चांगला. त्याच्यानंतर मोहरी टाकली, मोहरी चांगली तेलामध्ये तडतड तडतड होऊ द्यायचं. त्याच्यानंतर लगेच जिरे टाकून घ्यायचं, मग थोडंसं लसूण टाकून घेतलं, मग कढीपत्ता. हे चांगलं माझ्या सासऱ्यांना सासूबाईंना एकदम कडक फोडणी लागते. ते जिरे, मोहरी, लसूण सगळं करपलं पाहिजे असं म्हणतात. तर मग हे मी चांगलं करपवू देते. तर घरामध्ये आहेत आम्ही 5 माणसं, तर 3 प्रकारचा स्वयंपाक लागतो. सासूबाईंना नॉनव्हेजशिवाय जमत नाही, सासऱ्यांना डाळ भातच लागतं पातळ. सासऱ्यांना नॉनव्हेज जास्त आवडत नाही, पण सासूबाईंना फुल नॉनव्हेज पाहिजे, रोज डेली नॉनव्हेज. तर मग आज सासूबाईंसाठी बनवले अंडा करी, मग सासऱ्यांसाठी बनवलं लाल वरण भात आणि आमच्या दोघांचा तर आहे उपवास. वरून हळद टाकली. एकटा पुरतं बनवायचं आहे म्हणून जास्त काही बनवणार नाही. त्यावरून हे मसाला डब्बा आहे, हे त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकते. असं चांगलं थोडंसं पाणी टाकून मसाला शिजवून घेते. एक पळी पाणी टाकून, म्हणजे टोमॅटो चांगला मॅश होईल त्याच्यामध्ये.
तर कुणाकुणाच्या घरामध्ये असं आहे की व्यक्ती कमी आणि स्वयंपाक जास्त लागतो. मला तर खूप कंटाळा येतो. तीन आम्ही प्रत्येकाला वेगवेगळं बनवावं लागतं. सासूबाईंना भाकर आणि नॉनव्हेज लागतं काही ना काही डेली, सुकट, बोंबील, चिकन, अंडे, मटण, अंड्याची पोळी, काही ना काही असलं त्यांना रोज द्यावं लागतं. आणि सासऱ्यांना फक्त वरण भात दिलं तरी चालतं, मग ते पिवळं वरण असो किंवा लाल वरण असो. आणि मी मग माझं काही नाही, माझं ऑप्शनल. मी जे असेल ते, जे उरलेलं असेल सासूबाईंच्यातलं उरलेलं असेल तर ते, किंवा सासऱ्यांना बनवलेलं असेल तर ते, आणि मुलाला सकाळी वेगळाच डब्बा असतो स्पेशल त्याचा. मग हे चांगलं मसाला शिजत आला ना जरा, मग हे आपण घरटलेली डाळ टाकून घेऊ. डाळ त्याच्यामध्ये चांगलं शिजून जाईल. आता ह्याच्यावरून टाकते मीठ, कारण मीठ टाकायचं राहिलं. वरून टाकले मीठ. आता ह्याला चांगलं 5 मिनटं शिजू द्यायचं. हे चांगलं शिजलं की मग मस्त वरण होऊन जाईल. आणि ह्या बनवलेला आहे भात. सासऱ्यांना वरण भात लागतं, जास्त काही लागत नाही सासऱ्यांना. तर माझी बनवून झाली लाल आमटी तुरीच्या डाळीची. तुम्हाला आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला फुल सपोर्ट करा. ह्याला आता चांगलं 5 मिनटं शिजू देते. चला, ओके, बाय बाय.